नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तो राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सर्वेश गुंजाला म्हणत असतो, गुंजा चालव माझ्यावरती गोळी चालव, म्हणजे या सगळ्या क्लेशातून माझी सुटका तरी होईल. तेव्हा आता गुंजा काही सर्वेश्वरला बाजूला लोटते आणि म्हणते, का का फसवलं माझ्या आईला, का सोडून गेलात? तुझ्या एका चुकीपायी माझ्या आईला आयुष्यभर खाली मान करून जगावं लागलं. कडू आजी तिला रोज रोज बोल लावत राहिली, कारण तिने माझ्यासारख्या मुलीला जन्म दिला होता ना. माझ्या आईला प्रेम नाही, जिंदगीभरची सजा देऊन गेलास तू, आणि आता तू माझा बापे म्हणतोस. कुठल्या चुकीची माफी देऊ तुला, सांग ना. तुझ्यामुळे आम्हा मायलेकींना पसाभर धान्यासाठी दारोदारी भटकावं लागलं. विहीर असून गावात आम्हाला तलावाचं पाणी प्यावं लागलं. मग त्यावेळेस का नाही आला तू आम्हाला घ्यायला? कसा येशील तू? असे गुंजा त्याला म्हणत असते. कसा येशील तू? शहरातल्या इथे मृण्मयीचा बाप आहेस ना. आता मात्र मृण्मयीचा बाप आहे असं म्हणताच गुंजा शांत होते आणि सर्वेशला म्हणू लागते, म्हणजे मृण्मयीताई माझी मानलेली बहीण नाही, माझी रक्ताची बहीण आहे. आता मात्र बाबळी आणि इथे कबीर दोघेही गुंजाची शोधाशोध करत असतात. तेवढ्यात लगेच त्या गुंडांची गाडी बाबळीला दिसते. बाबळी म्हणते, जावई जावई थांबा, हीच ती गाडी होती. म्हणजे कबीर बोलतो, गुंजा इथेच कुठेतरी असेल, चला बरं इकडे दरवाजा आहे, आपण डोकावून बघू इथून. आता लगेच बाबळी आणि कबीर तिथे शोधाशोध करत असतात. त्यानंतर मग इथे आता मृण्मयीताई आपली बहीणच आहे हे समजताच गुंजा लगेच सर्वेशला मिठी मारते आणि आता ते दोघेही रडत असतात. तेव्हा लगेच सर्वेश मामा बोलतात, हो गुंजा, मृण्मयीताई तुझी बहीण आहे आणि तुझा आणि मृण्मयीचा बाप मी एकच आहे, सर्वेश्वर. तेवढ्यात आता कबीर तिथे येतो. हे सगळं ऐकताच कबीरला मात्र धक्काच बसतो. तेवढ्यात कबीरच्या पाठोपाठ बाबळीही गुंजा गुंजा असं करत धावत आलेली असते. आता मात्र समोरच सर्वेशला बघताच तिला डोंगरवाडीची तिची सगळी काही कहाणी आठवू लागते. ती आता सर्वेश्वरकडे बघू लागते, सर्वेशला सांगू लागते, ही आपली लेक गुंजा आहे, गुंजा. गुंजे इकडे, हा बघ, हा तुझा बा आहे. तेव्हा आता बाबळी लगेच म्हणते, कुठे होता इतके वर्ष? किती वाट बघितली, रात्रंदिवस वाट बघितली मी, का आला नाही? आपल्या लेकीची बघा काय अवस्था करून ठेवली. बाबळी आता सर्वेश समोर हात जोडते. मग लगेच सर्वेश म्हणतो, बाबळी तू हात नको जोडूस, मी तुझा गुन्हेगार आहे, खरंच मीच गुंजाला किडनॅप केले. आता बाबळी लगेच बोलते, काय तुम्ही गुंजाला किडनॅप केलं, पण कशापायी? तेव्हा कबीर सांगतो, मी सगळं काही सांगतो तुम्हाला, थांबा. मुलीच्या प्रेमापोटी तुम्ही घरी मला विचारत होता ना, ही फोटोतील मुलगी कोण आहे? मृण्मयी त्यांची मुलगी. तिच्या संसारातील अडथळा म्हणजे गुंजा, तो दूर करण्यासाठी मामा तुम्ही एवढ्या खालच्या पातळीला गेलात. आता मात्र बाबळी लगेच बोलते, गुंजाचं लगीन तिच्याच धाकट्या बहिणीच्या दादल्याशी झालंय. देव डोंगरोबा, हे समद काय चालू आहे?
मग आता बाबळी लगेच गुंजाजवळ येते आणि म्हणते, इतक्या दिवस मी तुला फोन करत होते पण मला काय बी बोलली नाही, समद काही एकटी सहन करत होती. गुंजे, तुला ठाव होतं हा तुझा बा आहे म्हणून? आता लगेच सर्वेश बोलतो, नाही बाबळी, इतके दिवस कुणालाच काही माहिती नव्हतं. आता मी तुला बघितलं आणि सगळं काही प्रश्न सुटलेत. मग आता बाबळी लगेच सर्वेशला म्हणते, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू का? तेव्हा सर्वेश्वर बोलतो, माझा भूतकाळ आणि वर्तमान काळ माझ्यासमोर उभा आहे, मी काय उत्तर देऊ बाबळी तुला? तेव्हा बाबळी म्हणते, फक्त प्रश्न विचारू का नको एवढंच सांगा. तेव्हा सर्वेश बोलतो, विचार, तुला काय विचारायचं ना ते विचार, तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला माझं दुर्दैवच आहे. तेव्हा आता लगेच बाबळी सर्वेशला म्हणते, तुम्ही डोंगरवाडीला आला होता तेव्हा तुमचं लग्न झालेलं होतं का? आता लगेच सर्वेश बोलतो, हो झालं होतं माझं लग्न. आता हे ऐकताच बाबळी लगेच जोरदिशी सर्वेश्वरच्या कानाखाली ओढते आणि म्हणते, मग का फसवलं मला? मग का हे सगळं नाटक केलं? म्हणजे गुंजी आपल्या प्रेमाची निशाणी नाही आहे. गुंजे, मी तुला बोलायचे ना तुझा बा लय चांगला आहे, पण नाही तसं काय बी नाही आहे, तुझ्या बाने फसवलंय ग गुंजे मला. तेव्हा सर्वेश म्हणतो, बाबळे असं नको म्हणू, असं काही नाही आहे, तुझा काहीतरी गैरसमज झालाय. माझं तेव्हाही तुझ्यावरती प्रेम होतं आणि अजूनही तुझ्यावरती प्रेमच आहे. गुंजा आपल्या प्रेमाची निशाणी आहे, पण मला वाटलं तू त्या आगीत जळून खाक झाली म्हणून मी तुला घ्यायला परत कधीही आलो नाही. तेव्हा आता लगेच बाबळी बोलते, मग कशाला आलात? इतक्या दिवस कसं बसं तुमच्या आठवणीत जगत तरी होते, पण आता मरणं पण माझं मुश्किल दिसतंय. तेव्हा आता लगेच बाबळी रडू लागते. तेव्हा सर्वेश बोलतो, हे बघ बाबळी, मी कितीही काही करून माफी मागितली तरी तू मला माफ करू शकत नाही हे मला माहिती आहे. की तू तुझ्या हक्कापासून वंचित राहिले, मला तसं माझ्या मुलीचं नाही होऊ द्यायचं. कबीरची बायको म्हणून गुंजा त्या घरात हक्काने येणार आणि त्या घरची सून होणार आहे असा शब्द देतो मी तुला. कबीरची बायको म्हणून सर्व हक्क गुंजालाच मिळतील. तर आता लगेच बाबळी सर्वेशकडे रागाने बघत असते. तेव्हा सर्वेश म्हणतो, प्लीज बाबळी, एवढं तरी करू दे मला. एक नवरा म्हणून मी काहीही करू शकलो नाही, पण एक बाप म्हणून मला एवढं तरी कर्तव्य करू दे. तेव्हा आता गुंजा बोलते, पण काका मृण्मयीताईंचं काय? तेव्हा लगेच सर्वेश्वर बोलतो, तुला माहिती नाही का, कबीरने सर्वांसमोर तुझ्यावर असणाऱ्या प्रेमाची कबुली दिली. कबीरचं मृण्मयीवरती प्रेम नाही आहे, त्यामुळे तिला हे सगळं मान्य करावंच लागेल, कारण ज्या संसारात प्रेमच नाही त्याचा काहीच उपयोग नाही, हे चांगलं अनुभवलंय मी. असे म्हणून आता सर्वेश्वर लगेच बाबळीसमोर हात जोडतो. आता बाबळी लगेच या सगळ्याला नकार देते. तेव्हा सर्वेश्वर बोलतो, असं नको करू बाबळी, मला एक संधी दे गुंजाचा बाप होण्याची. तेव्हा बाबळी म्हणते, बाद झाले, आता फक्त एकच उपकार करा तुम्ही आणि जावई, माझ्या लेकीच्या वाटेला जाऊ नका.
वाट सोडा आमची, आम्ही एकटं जातो आता डोंगरवाडीला. आणि हो, डोंगरवाडीला न्यायनिवाडा असतो, तिथे येऊन गुंजाला कायमची सोडचिठ्ठी द्या, एक गुंजाची आई म्हणून. ती आता कबीरला बोलते, गुंजाची आई म्हणून गुंजाबरोबर संसार करण्याचा हक्क मी तुम्हाला देऊ शकत नाही, असे म्हणून आता लगेच ती गुंजाचा हात पकडते आणि तिला ओढतच घेऊन जाते. तेव्हा कबीर म्हणत असतो, गुंजा थांब. पण मात्र आता बाबळी कुणाचंही काहीही ऐकत नाही. त्यानंतर इथे आता सर्वेश्वर घरी आलेला असतो. त्याला सारखं सारखं गुंजाचं तेच तेच बोलणं आठवत असतं. का सोडून गेलात आम्हाला, का माझ्या आईला फसवलं, सगळं काही त्याला आठवत असतं. तेव्हा सर्वेश्वर बोलतो, अखेर सर्वेश तुझं सत्य आज उमटलंय. खरं तर तुला आनंद व्हायला हवा होता, पण परिस्थितीच वेगळी आहे. त्या दोघींची अशी अवस्था फक्त तुझ्यामुळे झाली. कदाचित त्या दोघीही तुला माफ करतील, पण मी स्वतःला कधीही माफ करू शकत नाही. इतक्या वर्षांनी आज मला माझी मुलगी भेटली, पण काहीही झालं तरी गुंजाचा हक्क मला तिला द्यावाच लागेल, कारण खूप काही सोसलंय तिने. आता बास झालं, मला हे सगळं काही सॉल्व करावंच लागेल. त्यानंतर इथे आता सुबोध, कविता, रेशीम घरी आलेले असतात. तर हे सगळं ऐकताच ते खूप ओरडू लागतात. तेव्हा सुबोध म्हणतो, मी या घरचा मोठा मुलगा आहे की नाही? तेव्हा आता वहिनी बोलतात, अरे आहे ना. तेव्हा मग लगेच सुबोध म्हणतो, मग का नाही सांगितलं तुम्ही आम्हाला, एवढं सगळं घडत होतं इथे? तेव्हा रेशीमाई बोलते, तशीही तुम्हाला मी नकोच आहे ना या घरात, मग मला पण का नाही सांगितलं, आम्ही आलो असतो ना तिकडे लग्नाला थांबण्यापेक्षा. तेव्हा सुबोध म्हणतो, आणि तो कबीर मला मोठा भाऊ समजतो ना, सगळं काही मनातलं सांगत होता ना, मग मला तर परकच करून टाकलं. तेव्हा काका बोलतात, हे बघ सुबोध, या सगळ्याचा आम्हाला पण एवढा मोठा धक्का बसलाय ना की काय करावं काही सुचतच नव्हतं. तेव्हा कबीरचे बाबा बोलतात, तू ना कबीर आल्यानंतर त्याच्याशी भांड, त्याला काय ओरडायचंय ते ओरड. तेव्हा सुबोध म्हणतो, हो ओरडणारच आहे मी, पण तुम्ही मध्ये पडायचं नाही आहे, सांगून ठेवतो. तेवढ्यात लगेच कबीर येतो. सुबोधला बघून आता कबीर लगेच त्याला मिठी मारतो आणि रडू लागतो. आता सर्वजण त्याच्याकडे बघत असतात. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, कबीर सर्वांना सांगू लागतो गुंजाच्या बापाचा शोध लागलाय. तेव्हा आता सर्वजण त्याला विचारू लागतात, कोण आहे गुंजाचे वडील? तर इथे सर्वेश्वरही मृण्मयीजवळ आलेला असतो आणि म्हणतो, मृण्मयी, खूप दिवसांपासून मी मनात एक सत्य दडून ठेवलंय, आज ते सांगण्याची वेळ आली. आता लगेच मृण्मयी आणि माया सर्वेशकडे बघत असतात. त्यानंतर लगेच इथे कबीरला सर्वजण विचारत असतात, कोण आहे गुंजाचा बाप? तेव्हा कबीर बोलतो, सर्वेश्वर प्रधान. आता मात्र सर्वांना धक्काच बसतो. तेव्हा कबीर म्हणतो, हो मामाची पोरगी आहे गुंजा. आता मात्र सर्वजण धक्क्यानेच कबीरकडे बघू लागतात. तरी ते सर्वेश्वरनेही मृण्मयीला सांगितलेलं असतं, गुंजा तुझी बहीण आहे, माझी आणि बाबळीची मुलगी. आता मात्र हे ऐकताच मृण्मयी आणि मायाही हादरून जातात. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.